कल्याणचा मोस्ट वांटेड सलमान पोलिसांना का सापडत नाहीये? आणखीन एक आता घटना उघडकीस आली आहे. तर कुख्यात बिल्डर सलमान डोलारे याचा आणखीन एक कारनामा आता समोर आलाय. या प्रकरणात कल्याणच्या तलाट्याची बनावट सही आणि बनावट शिक्का मारलाय. त्याचा वापर जमीन मोजणी आणि मिळकत पत्रिकेवर नाव नोंदणी करण्यासाठी केलाय. अशा प्रकारे तलाठी आणि प्रशासनाची फसवणूक केल्याची बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी तलाठी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महात्मा फुले पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे डोलारे यांच्या विरोधात यापूर्वीही फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. कल्याणमध्ये युसुफ हाईट ही बेकायदेशीर इमारत उभारल्याप्रकरणी बिल्डर डोलारे याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. त्याचबरोबर अन्य एका इमारतीचे आणि बंगल्याचे बेकायदा बांधकाम केल्याची बाबही उघड झाली आहे. या प्रकरणातही पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तसेच एका मागे प्रकरणात त्याने एकाची फसवणूक केली होती. फसवणुकीच प्रकरणात विविध गुन्हे दाखल असताना आता डोलारे यांनी तलाठ्याची बनावट सही करून त्यावर तलाठ्याची बनावट शिक्का देखील मारलाय, त्यावर तारीखही टाकली आहे. आणि या प्रकरणी कल्याणचे तलाठी जनार्दन सूर्यवंशी यांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत सूर्यवंशी यांनी म्हटलंय की कल्याणमध्ये एक जागा मूळ मालक सुनीता वैद्य यांनी विकसित करण्यासाठी घेतली. त्या जागेचा विकास कामात बिल्डर डोलारे हे भागीदार आहेत. या जागेचा सातबारा आणि हा हस्तलिखित स्वरूपात आहे. या सातबाऱ्याची संगणकीय प्रत ही डोलारे यांनी काढली होती. त्यावर तलाठी सूर्यवंशी यांची बनावट सही केली, तसेच तलाठीचा बनावट शिक्काही मारला गेला. त्याच्या बाजूला एकतीस जुलै दोन हजार पंधरा अशी तारीख टाकली आणि हा उतारा एकट्या डोलारे यांच्या नावाचा असून त्याने त्याचा वापर जमीन मोजणी आणि मिळकत पत्रिकेवर नाव नोंदणीसाठी केला. तर अशा प्रकारे तलाठी सूर्यवंशी यांच्यासह शासनाची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. तर तलाठी सूर्यवंशी यांनी ही बाब तलाठी सूर्यवंशी यांना ही बाब लक्षात येताच कल्याणच्या तहसीलदारांच्या निदर्शनास त्यांनी आणून दिल्यावर त्यांच्या आदेशानुसार सूर्यवंशी यांनी महात्मा फुले पोलीस ठाणे येथे गाठलं. पोलिसांनी सलमान डोलारे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून सलमान डोलारे विरोधात नागरिकांनी शासनाच्या फसवणूक केल्याप्रकरणी अनेक गुन्हे दाखल आहेत, परंतु तो पोलिसांना का सापडत नाहीये हा मोठा सवाल आता उपस्थित होतोय.
अ, याच्यामध्ये एक आमच्याकडे अ, तक्रार प्राप्त झाली होती. कल्याण येथील अ, मौजे कल्याण येथील सर्वे नंबर तीनशे बत्तीस अ दोन हा सातबारा जो आहे हा खोटा सातबारा तयार केल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. त्याच्या अनुषंगानं सविस्तर चौकशी करण्यात आली. चौकशी अंत असं असं लक्षात आलं की कम्प्युटरवरती जसा संगणीकृत सातबारा आहे त्याच पद्धतीनं तो टाईप करून सातबारा तयार करण्याचा तो प्रयत्न केलेला होता आणि त्याच्यामध्ये तलाठी जे तत्कालीन होते त्यांची स्वाक्षरी त्या ठिकाणी केलेली होती. ती स्वाक्षरीची सुद्धा आम्ही पडताळणी केली तर ती स्वाक्षरीसुद्धा खोटी असलेली आढळून आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं संगणीकृत सातबाऱ्याचा फॉर्मॅट असतो त्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा ज्यावेळी त्यांनी त्याची डुप्लिकेसी केली त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहेत, त्या त्रुटीसुद्धा आम्हाला स्पष्टपणे दिसून आल्या.
आणि तो सातबारा खोटा असल्याचं लक्षात आलं आणि त्या सातबाऱ्याचा वापर जो आहे तो सलमान डोलारे या व्यक्तीने त्या सातबाऱ्याचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यावरून त्यांनी तो खोटा सातबारा केल्याचं सिद्ध झाल्यावरून त्यांच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केलेला आहे.
सहकारी शिक्षकाच्या पत्नीचाच शिक्षकांनी विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून शिक्षकाविरुद्ध देवरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर गोंदिया जिल्ह्याच्या देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकाने शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. शिक्षण क्षेत्रात एकीकडे गुड टच आणि बॅड टचचे धडे दिले जात असताना दुसरीकडे एका शिक्षकाकडूनच आपल्या शाळेतील शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. याविषयी संबंधित महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अपराध क्रमांक त्रेपन्न आणि पंचवीस भारतीय न्याय संहिता पंच्याहत्तर दोन एकोणऐंशी या कलमांतर्गत आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. तर सदर महिला अनुसूचित जातीची असल्यामुळे या गुन्ह्यामध्ये पुन्हा एकदा कलम वाढ झाली आहे. तर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. कलमांमध्ये वाढ करण्यात आल्यामुळे पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील हे करणार आहेत.
देवरी शहरामध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका शिक्षिके शिक्षकाने एका आपल्या कलिग शिक्षकाच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीसोबत शाब्दिक उच्चार करून विनयभंगाचा प्रकार केलेला आहे. तर त्या अनुषंगाने देवरी पोलीस स्टेशन येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीस आपण ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्याला आपण सूचनापत्र देऊन योग्य ती कारवाई पुढची केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये नवीन बी एन एसनुसार पंच्याहत्तर दोन व एकोणऐंशी हे सेक्शन्स लागलेले आहेत. परंतु पीडिता ही अनुसूचित जातीची असल्याकारणाने या गुन्ह्यामध्ये कलमवाढ ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तीन एक डब्ल्यू वन टू व तीन दोन व्ही ए अशा पद्धतीने कलमवाढ देखील झालेली आहे. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलमवाढ झालेली असल्याकारणाने सदरील तपास हा माझ्याकडे एस डी पी ओ या नात्याने आलेला आहे.
रिद्धपूर येथे आश्रमात सेवेकरी यांनी अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला असून सेवेकरी तरुणी आठ महिन्यांची गर्भवती असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर महानुभाव पंथांची काशी समजला जाणाऱ्या अमरावतीच्या रिद्धपूर येथील आश्रमात मठाधीश प्रमुख सुरेंद्र सुनी तळेगावकर आणि बाळासाहेब देसाई यांनी मठात सेवेकरी असलेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर शारीरिक बळजबरी केली आहे. तर यात मुलगी आठ महिन्यांची गर्भवती असल्याचं समजून आलंय. तर यात शिरखेड पोलिसांनी चार जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले असून त्यांना अटक केली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात मुलीची मावशी आणि मामा देखील सह आरोपी असल्याचं आढळून आलंय. तर गर्भवती असलेली तरुणी आश्रमात सेवेकरी म्हणून मठाधीश प्रमुख सुरेंद्र मुनी तळेगावकर यांची सेवा करत होती. मात्र आश्रमातील मठातील तळघराच्या खोलीत बोलावून मठातील दोघांनी बळजबरीने तिच्यावर शारीरिक अत्याचार केले. यामधील पीडित तरुणीच्या मामा आणि मावशीस देखील समावेश आहे. तर शिरखेड पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून चारही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
शिरखेड पुलिस स्टेशन के अंडर में एक सत्रह साल की लड़की परसों रात में पुलिस स्टेशन में पहुंचकर उन्होंने ये फरियाद दिया है कि उनका शारीरिक अत्याचार किया गया है रिद्धपुर के आश्रम के अंदर में। एंड आरोपी करके रिद्धपुर के आश्रम के जो मठाधीश है उनका उन्होंने नाम बताया। उसके साथ में उनके मामा का भी नाम उन्होंने बताया है और साथ में उनके एक और महिला रिलेटिव एंड इतर एक आरोपी, ऐसे चार आरोपी का उन्होंने नाम बताया है। तो उसी हिसाब से हमने चारों आरोपी को अटक किया है एंड तपास शुरू है एंड जैसा तपास में कुछ निष्पन्न होता है वैसा हम आगे बढ़ने वाले हैं।
उत्तर प्रदेशमधील जमिनीवरून दोन चुलत भावांमध्ये वाद झाला असून चुलत भावाची कल्याणमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. तर कल्याण पूर्वेत राहणाऱ्या दोन चुलत भावांचा उत्तर प्रदेशमधील जमिनीवरून वाद सुरू झाला. याच वादातून काल चुलत भावाने गोळ्या झाडून दुसऱ्या भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास घडली. कल्याण पूर्व येथील नाना पावशे चौक परिसरातील ही घटना असून या हल्ल्यात रणजित दुबे याचा मृत्यू झाला असून गोळीबार करणारा राम दुबे पसार झालाय. तर आता सध्या पोलीस पुढचा शोध करतायत. कल्याण पूर्वमधील खडगोलवली परिसरात रणजित दुबे आपल्या कुटुंबासह राहत होता. दुबे कुटुंबाची उत्तर प्रदेशमध्ये जमीन आहे. या जमिनीवरून रणजित दुबे यांचा चुलत भाऊ राम दुबे यांच्याशी वाद सुरू झाला. अनेकदा या दोघांमध्ये भांडण देखील होत होतं. राम दुबे देखील कल्याण पूर्वेत राहतो. काल मध्यरात्रीच्या सुमारास राम दुबे याने रणजित दुबे याला नाना पावशे चौक परिसरात एकट्यात गाठले. रणजित दुबे आणि राम दुबे यांच्यात वाद झाला. राम दुबे याने आपल्या जवळील बंदुकीतून रणजितवर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात रणजित याचा जागीच मृत्यू झाला. तर घटनेनंतर राम दुबे हा पसार झाला. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत राम दुबे याचा शोध सुरू केलाय.
काल रात्री बारा वाजेच्या सुमारास कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका इसमाला गोळी मारून त्याची खून करण्यात आला आहे अशी बातमी आमच्या पोलीस स्टेशनला मिळाली होती. कोळशेवाडी पोलीस स्टेशनला कोळशेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नायदे आणि त्यांची टीम हे दोघेही घटनास्थळी गेले आणि घटनास्थळी त्यांनी ते सगळी पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की रणजित दुबे जो मयत आहे, ज्याला गोळी लागून मयत झालेला आहे, त्या इसमाला त्याचाच चुलत भाऊ एक राम शंकर दुबे याने गोळी मारून आत्म खून केलेला आहे अशा आम्हाला माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याची बहीण आहे, मयताची बहीण, तिची फिर्याद घेऊन रीतसर गुन्हा दाखल केला आणि एक पाच तासाच्या आत या गुन्ह्यातील आरोपी राम दुबे याला अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्याचा पुढचा तपास पोलीस निरीक्षक श्री नाईक साहेब हे करीत आहे.
कशामुळे? सर, यांनी का खून का केला? काय कारण?
काय कारण होतं?
ह्या दोघं भावांची उत्तर प्रदेशचे राहणारे आहे. त्यांची वडिलोपार्जित मालमत्तेवरनं गावाकडे भांडण आहे आणि त्या भांडणामुळे त्यांची वाद बऱ्याच दिवसापासून चालू असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. ते एक ते कारण ह्या खून करण्यामागे असू शकते असा अंदाज वर्तवला जातो आहे.
आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपी हा दोघांची एकमेकाविरुद्ध गुन्हे दाखल आहे. गावाकडे पण आहे, इथे पण कल्याणमध्येही एक गुन्हा त्याच्यावर दाखल आहे अशी माहिती मिळालेली आहे आतापर्यंत.
सर, मैताच्या
सर, किती किती गोळ्या त्यांनी?
आरोपी आता एकाच वर गुन्हा दाखल झालेला आहे. जी तक्रारमध्ये आहे, फिर्यादमध्ये आहे, ते एकाच आरोपीचं नाव आहे. जास्त आरोपी असतील तपासामध्ये जसं निष्पन्न होईल तशी कारवाई करण्यात येईल पुढे.
सर, रणजित याच्या वडिला तर ही हत्या झालेली आहे त्याची.
त्यांच्यावर उत्तर प्रदेशलाही गुन्हे दाखल होते, इथेही गुन्हे दाखल होते. पोलीस स्टेशनला कारवाई करण्यात आली होती, त्यांच्यावर रीतसर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती.